हॅलो नमस्ते, मी रुज मामी आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कशा काही सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. आणि आई आणि मी वॉकिंगला आलेलो होतो, तर आता खूप लेट झालेला आहे, तर आता आम्ही घरी जाणार आहोत असं आहे. आई सकाळी आपण लवकर आलतो ना, दिसत नाही आहे का ते.
हा लवकर आलता. आज जरा उशीरवर थांबलात आपण इकडंच.
आणि पाठीमागं तुम्ही बघू शकता सूर्यनारायण निघालेले आहेत आणि उशीर पण झालेला आहे. चला आता मी जे आहे ते घरी जाणार आहे. तुम्ही व्हिडिओ जे आहे ते कंटिन्यू पहा.
आज घरी जायचं लवकर लवकर जायचं पडलं आज.
हां, आज लेट झाला आहे आम्हाला, काय हरकत नाही, पण होत असतं कधी कधी, कधी लवकर जायचं असतं, कधी उशीर जायचं असतं, असं आहे बघा.
आज जरा वेळ झाला. हा.
तर चला तुम्ही पण घरी. आणि आता घरी गेल्याच्या नंतर थोडंसं जे आहे आज काही बसणं होणारच नाही आपलं, आहे नाही.
हम्म. आज नाही.
चला व्हिडिओ कंटिन्यू पहा, आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. पाठीमागचं बघू शकताय. आणि आता जे आहे ते मला खूप गरम व्हायला लागलेलं आहे, म्हणून मी माझे केस जे आहेत ते वरी बांधलेले आहेत. काय होतं, ऊन पडलं ना की खूप खूप जास्त गरम होते. आणि आता जे आहे आमची सणाना गाडी निघालेली आहे, असं आहे. माझी मम्मा किती पुढं चालते,
आता घरचं घरचं काम करतोय ना.
माझी मम्मा खूप फास्ट फास्ट चालते, मला नाही होत तिकडं फास्ट चालत, मी मोबाईलच्याच नादात असते. चला घरी गेला भेटूया. बाई आमचं काय चालू आहे, डब्याची तयारी है नाही,
हम्म. गावात.
गवार चालू आहे साफसफाई कर, डब्याची तयारी आहे. आई पण हे करू लागते पाई. चला संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि मी जे आहे तर आता थोडं बाहेर जाणार आहे. म्हणजे आता कुठं जाणार आहे तुम्हाला दाखवते, तर चला तुम्ही पण. आणि कसं असतं बाहेर जायचं म्हणलं की नंतर आपल्याला खूप वेळ लागतो आवरायला, तसं झालेलं आहे मला पण. मिस्टर म्हणतात अगं कधीची झालं तू आवरतेच आहे, म्हणलं झाला लगेच आवरले. तर चला व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. कशाचं काय वाजते म्हणतात,
भरून.
गाडीवर बसण्याची तयारी चालू झालेली आहे.
अहो, ही चावी वर ठेवते, घेऊन इकडं. तिला व्यवस्थित ठेव अडकून हा. चावी
आणि लाईट जर काय गेली तर दादापाशी बसा.
चावी अडकून ठेव व्यवस्थित हा. नाही नाही, वर ठेव.
हा चला जायचं आहे आता, गाडी तयार झालेली आहे इकडं,
खाली नको ठेव, वर ठेव, म्हणजे मामाला पुन्हा सकाळी लागतं.
नंतर भेटूया.
बसायचं
नाही, तुला घेऊन यायचं असेल तर तिकडून.
थोडंसं उभं राहू ना, खूप हे झाले, गर्दी आहे. चला फिरत तर राहू. खूप छान दर्शन झालेलं आहे बरं का. छान वाटतं असं जर का कुठं बाहेर आलं तर देवा देवाला. आणि आत्ताच आरती झालेली आहे जस्ट. आम्ही जे आहेत आज आरतीला आलो, खूप खुशी झाली. पण खूप लांब होतं आणि यायला खूप वेळ झाला. आम्ही तीन वाजल्यापासून जे आहे तर निघालेलो आहोत, तर आत्ता पोहोचलेलो आहोत फायनल आठ वाजता. माई बाप.
आता बघितला नाही ना ग मी आता.
देवदर्शन हे खूप छान झालेलं आहे आणि आता मिस्टरांची इच्छा आहे की त्यांना रस घ्यायचा आहे, म्हणून आम्ही जे आहे तर रस घेण्यासाठी बसलेलो आहोत. आणि मला जे आहे ते ज्यूस आवडत आहे, रस अजिबात आवडत नाही, पण काय करणार त्यांच्यामुळे जे आहे तर मग म्हणलं चला घेऊया, तर ते म्हणू लागले घे. तर रस जे आहे तर त्यांनी घेतलेला आहे आणि ते तिकडं बोलत आहेत. तर आता ते आल्याच्यानंतर जे आहेत आता आम्ही मस्त रस घेणार आहोत. आणि मी त्यांना म्हणत आहे की मला एक्स्ट्रा घेऊन या, कारण की असा जर का प्यायचा म्हणला ना तर ते काय होते खूप मग ग्लास भरलेला असतात काही काही वेळेस. ते काय होतं आपण जर का प्यायला गेलो ना की मग सांडत ते, त्यामुळे जे आहे ते त्यांना मी म्हणत होते की मला फक्त स्ट्रॉच द्या. या तुम्ही पण सर्वजण रस घ्यायला, खूप छान होता आणि थंडगार होता. तरी पण मी जे आहे तर बर्फ टाकू दिला नव्हता, नाही तर बर्फ टाकला असता तर लगेच सर्दी होती. त्यासाठी बघितलं इथलं लोकेशन तुम्ही बघू शकता, खूप छान आहे बघा. आणि एवढी गर्दी पण नाही आहे, कारण की आम्हाला उशीर झालेला आहे आणि रात्री चालू होतो ना आम्ही देवदर्शन घेण्यासाठी, त्यासाठी. चला आता जे आहे फायनली जे आहे आता घरी जाणार आहोत. मोबाईलवर बोलत आहे आणि आता घरी निघालेलो आहोत. खूप वेळ झालेला आहे आणि घरी जाता जाता जे आहे तर मिस्टर म्हणले की चला आता आलो तसं जे आहे तर आपण आईस्क्रीम घेऊया. तर मग मी म्हणलं नको. मग इथं जे आहे तर नको हो म्हणण्याच्या नादात म्हणलं चला, ते म्हणले घेऊया, तर म्हणलं चला बरं घेऊया. मग त्यानंतर सांगितलं की एकच घ्या, मला काही जास्त नको आहे, आपण दोघं एकच खाऊ. मग त्यांनी जे आहे तर एकच घेतलेली आहे आणि आता आम्ही जे आहे तर आईस्क्रीम खाणार आहोत. तर तुम्ही पण या खायला. आणि विषय असा होता की रात्रीचा टाईम होता आणि घरी गेल्याच्यानंतर जेवण पण करायचं होतं, तर त्यामुळे जे आहे तर आम्ही एकच आईस्क्रीम दोघांनी खाल्लेली आहे. तर या तुम्ही पण सर्वजण खायला. आणि व्हिडिओ आवडत असेल किंवा आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पाहू शकता मी ज्या आहे तर उभी आहे, कारण की आईस्क्रीमच्या तिथं काही बसायला जागा नव्हती, तर आम्ही उभेच होतो दोघं पण. पण खूप छान लागली आणि छान वाटलं बाहेर असं गेल्याच्यानंतर आपल्याला खूप छान वाटतं बघा, घरात बसून बोर होतं आपण पण.
आणि आता जे आहे तर मी पार्किंगमध्ये आलेले आहे, म्हणजे घरी पोहोचलेली आहे. आणि मुलं जे आहे तर आता काय घरी गोंधळ करतात हे काय मी सांगू नाही शकणार आहे. आणि मुलगा जे आहे तो वरून आलेला आहे, म्हणजे मुलगा आईकडे होता. आणि मुलींचं काय चाललं आहे आता काय माहीत नाही मला, पण चल चला मी घरी आलेले आहे. खूप छान वाटलं बाहेर देवदर्शन केल्याच्या नंतर एकदम आनंद वातावरण होतं आणि आपल्याला पण खूप छान लागतं पण वाटतं. पण आता चला घरी आल्याच्या नंतर जे आहे तर माझा घरचा कामाला सुरुवात होईल. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. चला भेटूया उद्याच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. बाय.